कोपर्डी बलात्कार प्रकरणी आज आरोपपत्र दाखल होऊ शकतं. आरोपपत्र दाखल करण्यासाठी शेवटचे दोन दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे काल उशिरापर्यंत अहमदनगर पोलिसांकडनं या संबंधीचं काम सुरू होतं. साधारणतः तीनशे पानांचं आरोपपत्र असू शकतं. अधिक अपडेट्स घेऊया. Pandurang Raikar आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. पांडुरंग, आज नेमकी या आरोपपत्राची प्रक्रिया कशी असेल?
अश्विन, सर्वात महत्त्वाचा हा जो कोपर्डीच्या ज्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला आणि तिची निर्घृण हत्या झाली, त्यानंतर आता जे आरोपपत्र जे दाखल करण्यात आहे तो प्रश्न सध्या ऐरणीवर आलेला आहे.
हो
कारण पोलिसांकडे फक्त आरोपपत्र दाखल करण्यासाठी तीनच दिवस शिल्लक आहे आणि त्यातील आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे.
हो
कारण रात्री या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनानं हे जे आरोपपत्र आहे त्यावरती रात्रभर बराच वेळ काम सुरू केलेलं आहे आणि त्याला अंतिम हात दिल्याचं समजतंय.
बर
त्याचबरोबर हे आरोपपत्र साधारण तीनशे पानापेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. कारण आरोपींना पकडल्यानंतर साधारण नव्वद दिवसामध्ये चार्जशीट फाईल करायचं अपेक्षित आहे, नाहीतर जे आरोपी त्यांना जामीन मिळण्याची शक्यता असते. मात्र एक्क्याऐंशी दिवसानंतर पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यास अपयश आलेलं आहे आणि त्यातच जे मध्ये ज्या सुट्ट्या येणार आहेत, कारण पंधरा तारखेपर्यंतची लास्ट तारीख आहे आणि त्यामध्ये आलेल्या सुट्ट्या, त्यामुळे आज आज चार्जशीट दाखल होण्याची फार शक्यता आहे.
हो हम्म हम्म
आज झालं नाही तर सोमवारी किंवा गुरुवारीच हे चार्जशीट दाखल होईल. मात्र सध्याची जी परिस्थिती आहे, कारण नव्वद दिवसाच्या आत चार्जशीट जर फाईल नाही केलं, यावरून मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस कोपर्डीला भेट दिली तर त्यांनी फक्त तीस दिवसामध्ये चार्जशीट फाईल करू असं सांगितलं होतं. मात्र एक्क्याऐंशी दिवस झाले आणि अजून चार्जशीट फाईल झालं नाही.
हो
त्यामुळे जे विरोधक आहेत तेही आक्रमक झालेले आहे आणि लाखोंच्या संख्येने मराठा समाजाचे मोर्चे निघत येत आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांवर आणि विशेष म्हणजे गृह विभागावर फार मोठं नैतिक दडपण आहे आणि त्यामुळं आत्ताची जी परिस्थिती पाहिली तर या चार्जशीटमध्ये किती आरोपींचा समावेश असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
बर
आणि आज पोलिसांची जी काही धावपळ आहे ती पाहिल्यानंतर आज शक्यता जास्त आहे की आजच या आरोपींबद्दल चार्जशीट फाईल होईल.
हम्म हम्म ठीक आहे
अश्विन.
पांडुरंग, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.